नमस्कार शेतकरी मित्रांनो, AGRISTAR GURU या चॅनलमध्ये आपलं स्वागत. शेतकरी मित्रांनो, हा माझा जवळपास 2.5 महिन्याच्या आसपासचा plot झालेला आहे. तुम्ही बघू शकता उन्हाळ कांद्याचा. याची लागवड मी 23 नोव्हेंबर रोजी केली होती, तर आज 4 फेब्रुवारी. तर तुम्ही बघू शकता हा plot. जवळपास या plotला 3 ते 4 स्प्रे झालेले आहे. अजून एक शेवटचा स्प्रे द्यायचा आहे. आणि 2 महिन्यापर्यंत स्प्रिंकलरनं या कांद्याला पाणी देत होतो. त्यानंतर आता जवळपास 2 फ्लोचे पाणी झालेले आहे. आता शेवटचा स्प्रे द्यायचा आहे. अँट्राकॉल फॉलिक्युअर विलूड कंपनीचं ब्रँड आणि त्याच्यासोबत डिसीज 100चा स्प्रे घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याची मान पण चांगली झालेली आहे आणि जी नाळ असते नाळ पण जास्त वाढलेली नाही आहे. मान रुंद, मानेची जी रुंदी असते ती रुंदी पण वाढलेली आहे आणि पातीची संख्या पण चांगली आहे आणि रोगाला कमी बळी पडलेले आहेत. तुम्ही बघू शकता या plotला 2 वेळेस डोस दिलेले आहे. सुरुवातीला 20-20-0-13 16-16, त्याच्यासोबत ग्रॅन्युअल्स आणि त्याच्यानंतर दुसरा डोस 20-20-0-13 16-16 ग्रॅन्युअल्स आणि सल्फरचा डोस दिलेला होता. त्यानंतर दुसऱ्या वेळेस 60-21-21 10-26-26 आणि MOPचा डोस दिला आहे. तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.